नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NexMarathi च्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अजय तेलंग आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय यांच्यामार्फत एकशे एकोणतीस जागेसाठी निघालेल्या पदभरतीच्या जाहिरातीबाबतची अपडेट या ठिकाणी बघणार आहोत. एक कायमस्वरूपी सरकारी नोकरीची संधी तुम्हाला उपलब्ध होत आहे. वेतन तुम्हाला एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे रुपये प्रति महिना मिळणार आहे. एक कायमस्वरूपी सरकारी नोकरी तुम्हाला इथे मिळत असून या पदासाठी नक्की तुम्ही प्रयत्न करू शकता. आज आपण या व्हिडिओमध्ये कोणत्या पदासाठी ही भरती होत आहे, शिक्षण पात्रता काय लागणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे, अशी सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या NexMarathi YouTube चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची नोटिफिकेशन बेल प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन पदभरतीबाबतची अपडेट रोज आपण या चॅनलवर देत असतो. तेव्हा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी बघा, हायकोर्ट मुंबई यांच्यामार्फत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने पात्र उमेदवारांकडून या ठिकाणी अर्ज इथे मागवल्या जात आहे. तर कोणत्या पदासाठी अर्ज इथे मागवल्या जात आहे त्या पदाचे नाव इथे दिलेले आहे. क्लर्क या पदासाठी ही रिक्रुटमेंट होत आहे. टोटल एकशे एकोणतीस वॅकन्सी इथे भरल्या जात आहे, ज्यामध्ये अपंग व्यक्तीसाठी पाच वॅकन्सी राखीव ठेवलेल्या आहे. वेतन तुम्हाला या पदासाठी एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे रुपये प्लस अलाउन्सेस नियमानुसार या पदासाठी तुम्हाला निवड झाल्यानंतर इथे दिला जात आहे. तर अशा प्रकारे क्लार्क या पदासाठी हे रिक्रुटमेंट एकशे एकोणतीस रिक्त पदसंख्येसाठी होत असून त्याची जाहिरात मुंबई हायकोर्ट या विभागाकडून या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर या जाहिरातीमध्ये या पदाबाबतची सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून या संपूर्ण पदभरतीबाबतची सविस्तर माहिती समजण्यास तुम्हाला कसलीही अडचण या ठिकाणी जाणार नाही. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये एज लिमिट बाबत माहिती दिलेली आहे, ज्यामध्ये जनरल ओपन कॅटेगरीसाठी मिनिमम वयाची अट अठरा वर्ष असणार आहे, तर मॅक्सिमम वयाची अट अडतीस वर्ष इथे देण्यात आलेली आहे. त्यानंतर scheduled caste, scheduled tribes, other backward class यांच्यासाठी मिनिमम वयाची अट अठरा वर्ष, तर मॅक्सिमम वयाची अट त्रेचाळीस वर्ष या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर हायकोर्ट किंवा गव्हर्नमेंट एम्प्लॉईज यांच्यासाठी मिनिमम वयाची अट अठरा वर्षापर्यंत असणार आहे, तर मॅक्सिमम वयाची अट कोणतीही इथे देण्यात आलेली नाही. कोणतीही मॅक्सिमम वयाची अट या उमेदवारांकरता लागू राहणार नाही. तर अशा प्रकारे एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये एज लिमिट बाबत माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर क्वालिफिकेशन या ठिकाणी काय लागणार आहे, तर या ठिकाणी बघा मित्रांनो, मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. त्याचप्रमाणे मित्रांनो, या ठिकाणी तुमच्याकडे कायद्याची पदवी असेल तर या उमेदवारास इथे प्राधान्य दिलं जाणार आहे. तर शिक्षण पात्रतेसोबतच तुमच्याकडे कम्प्युटर टायपिंग बेसिक कोर्सचे सर्टिफिकेट आणि इंग्लिश टायपिंग फोर्टी शब्द प्रति मिनिट या शासकीय व्यवसायाचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. त्याचसोबत कम्प्युटरचे नॉलेज तुमच्याकडे असणे आवश्यक आहे, ज्यामध्ये M S Office, M S Word, Word Star, Open Office इत्यादी विषयाचा इथे समावेश आहे. तर अशा प्रकारची शिक्षण पात्रता तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करण्याकरता एलिजिबल आहात. तर अशा प्रकारे क्वालिफिकेशन बाबत आणि एज लिमिट बाबत माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, या पदासाठी अर्ज कशा प्रकारे सादर करायचा आहे, फी किती लागणार आहे याबाबतची माहिती दिलेली आहे. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, रजिस्ट्रेशन फी म्हणून तुमची शंभर रुपये फी या ठिकाणी असणार आहे, नॉन रिफंडेबल फी या ठिकाणी असणार आहे. त्याचसोबत एक्झामिनेशन फी म्हणून चारशे रुपये या ठिकाणी घेतल्या जात आहे. तर टोटल मित्रांनो पाचशे रुपये फी या ठिकाणी तुम्हाला भरावी लागणार आहे. तर या ठिकाणी मित्रांनो ऑनलाईन अर्ज करताना ही फी या ठिकाणी भरावी लागणार आहे. त्यामध्ये रजिस्ट्रेशन फी शंभर रुपये असणार आहे. एस बी I collect या ऑनलाईन पेमेंट गेटवे माध्यमाचा वापर करून मित्रांनो तुम्हाला ही फी या ठिकाणी भरावी लागणार आहे. त्यानंतर या ठिकाणी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे सादर करायचा आहे त्याबाबतची माहिती दिलेली आहे. बॉम्बे हायकोर्ट या विभागाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्हाला या पदासाठी अर्ज सादर करायचा आहे. पंधरा दिवसाच्या आत तुम्हाला ऑनलाईन अर्ज इथे सादर करणे आवश्यक आहे. बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून या पदासाठी अर्ज सुरू झालेले आहेत. तर पाच दोन दोन हजार पंचवीस ही अर्ज करण्याची शेवटची तारीख या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर अर्ज सादर करताना मित्रांनो ही बघा वेबसाईट इथे देण्यात आलेली आहे. या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला या पदासाठी अर्ज इथे सादर करायचा आहे. तर अर्ज कशा प्रकारे सादर करायचा आहे याची सर्व माहिती या जाहिरातीमध्ये देण्यात आलेली आहे. तर या जाहिरातीची पी डी एफ मित्रांनो डाउनलोड करून तुम्ही या पदभरतीसाठी कशा प्रकारे अर्ज सादर करायचा आहे त्याबाबतची माहिती घेऊन या पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज इथे सादर करू शकता. तर या जाहिरातीची पी डी एफ मित्रांनो मी माझ्या व्हिडिओच्या टेलिग्राम चॅनलवर किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करणार आहे. तेव्हा टेलिग्राम चॅनलवर जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन करून या पदभरतीची जी काही जाहिरात आहे ती डाउनलोड करून या पदभरतीबाबत सविस्तर माहिती इथे घेऊ शकता. त्यानंतर एक्झामिनेशन बाबत काही माहिती देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, सुरुवातीला तुमची स्क्रीनिंग टेस्ट म्हणून या ठिकाणी एक्झाम घेतल्या जाणार आहे, रिटन टेस्ट होणार आहे, objective type multiple choice question या ठिकाणी विचारला जाणार आहे. तर या ठिकाणी बघा सिलेबस कशा पद्धतीने असणार आहे, तर सिलेबस बाबत माहिती दिलेली आहे. टोटल मार्क्स या एक्झामिनेशनसाठी नव्वद या ठिकाणी देण्यात आलेले आहे. त्यानंतर टायपिंग टेस्ट होणार आहे, त्याकरता वीस गुण असणार आहे. त्यानंतर या ठिकाणी वायवा होणार आहे, त्याकरता चाळीस गुण इथे असणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो टोटल एक्झामिनेशन बाबत माहिती या जाहिरातीमध्ये या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सिलेबस कशा प्रकारे असणार आहे अशा प्रकारे सुद्धा या ठिकाणी बघू शकता माहिती सिलेबस बाबत इथे दिलेली आहे. तर या जाहिरातीची पी डी एफ तुम्ही डाउनलोड करून या सिलेबस बाबत माहिती इथे घेऊ शकता. तर अशा प्रकारे या ठिकाणी मित्रांनो या जाहिरातीमध्ये या संपूर्ण पदभरतीबाबतची सविस्तर माहिती दिलेली आहे. त्यानंतर या पदासाठी बघा मित्रांनो काही इन्स्ट्रक्शन उमेदवारांकरता इथे देण्यात आलेले आहे. तर तुम्हाला जर या पदासाठी काही इन्स्ट्रक्शन वाचायचे असेल तर वाचू शकता. संपूर्ण माहिती या इन्स्ट्रक्शन बाबत या जाहिरातीमध्ये इथे देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे एकशे एकोणतीस रिक्त पदसंख्येसाठी मित्रांनो ही रिक्रुटमेंट बॉम्बे हायकोर्ट यांच्याकडून क्लार्क या पदासाठी या ठिकाणी होत असून त्याची जाहिरात बॉम्बे हायकोर्ट यांच्याकडून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर त्याच पदभरतीची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेली आहे मित्रांनो. तेव्हा मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या NexMarathi YouTube चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची नोटिफिकेशन बेल प्रेस करायला विसरू नका व ज्या उमेदवारांना अशा नोकरीची आवश्यकता आहे त्या उमेदवारांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.